काकाचं भाषण आहे का? दोन चार शब्द सांगा, बोला बरं आता तुम्ही.
आता कशाला बोलू?
मग कधी बोलता?
आता नाही, ते बरसात चालू आहे.
हा, मग कधी कधी बोलायला पाहिजे? मग बरसात येतच बोला.
अजून बरसात बंद झाली नाही.
शंकराला, ओहो शंकराला. शंकराला हो हो शंकराला हो. शंकराला. बोला मित्रांनो, आम्ही चाललो मळ्यामध्ये. आपल्याला आज ठिबक तुटलेलं ते जोडायचंय. तो ठिबक केलेलं आहे आपण, तर ते तुकडं तुटलं गिटलं असेल तर आपल्याला जोडायचं आहे मित्रांनो. हे आमचे दुधावाले मामा आणि हो आमचा भाऊ, मोठे भाऊ.
मालक कसं काय आले वावर? कसं मालक कसं काय आले वावर?
असं धरत असं का मोबाईल? मोबाईल काय करू नका, काय करू नका. बोला मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा.
काढतो नाही काढतो. ते बांध कापायचा आहे तो बैल चालू लागला काल.
बोला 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 मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. बोला मित्रांनो. मग काका काय करायचंय? बोला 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 मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला माझ्याकडून. बोला, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
बोला मित्रांनो, शेतकरी मित्राला बोला. आपल्याला तुझे ठिबक जोडायचं आहे मित्रांनो, म्हणजे कुठं तुटलं गिटलं असलं तर. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. वरती 18 मेंबर आलेले. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. हे बघा आपली कपाशी. लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला. वरती 21 जण आलेले. बोला बोला बोला, पटापट पटापट या लाईव्हला. कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. हे बघा कसं चिपडले रान कपाशीचं. खूप नुकसान आहे कपाशीची. काय करावं शेतकऱ्यांनी? बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. नवीन नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके ओके भाऊ, लाईक करा भाऊ. कुठून बोलता भाऊ तुम्ही? झालं का जेवण गिवण? बोला मित्रांनो, शेतकरी मित्राला सपोर्ट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, लाईक करा. झालं का जेवण गिवण? बोला मित्रांनो, शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. कळू द्या कुठून लाईव्ह बघता तुम्ही मग आमची. बोला. वरती 27 जण आलेले. लाईक करत राहा, कमेंट करत राहा. काय चाललं काय नाही सांगा. बघा आपले सोयाबीनीत आलेलो आहे आपण आता. बोला, या पटापटा पटापटा लाईव्हला. काय चाललं काय नाही सांगा. कशी आमची सोयाबीन सांगा मित्रांनो. कळू द्या लाईव्ह कुठून बघता.
बोला मित्रांनो, या पटापट पटापट पटा. वरती 17 जण आलेले. नवीन असून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. हे बघा, आपल्या सोयाबीनीला फुलं आलेले मित्रांनो, अशा प्रकारचे. बोला मित्रांनो. बोला, झालं का जेवण गिवण? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बोला. लाईक करा सर्वांनी. बोला. काय चाललं काय नाही, काय करता काय नाही भाऊ. ते थोडं ठिबक हे करायचंय. ठिबक म्हणजे वाहून गेलं तर पावसानं, तर ते तूट ताट झालेली आहे, ती जोडायची आहेत आपल्याला आता आज. बोला, काय काय चाललं? झालं का जेवण गिवण? बोला भाऊ. हे आपलं हळदीमधलं ठिबक आहे काही असं, हे जोडायचं भाऊ आपल्याला हळदीमधलं ठिबक.
बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. भूत दिसलं. कुठं दिसलं भूत?